Shree Swami Samarth. आपलं सर्वांचं Shree Swami Samarth Bhakti Marg ह्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. त्या रविवारी म्हणजेच चार ऑगस्टला आपण दर्श अमावस्या म्हणजेच आज आषाढ अमावस्या साजरी करणार आहोत. तर त्या दिवशी दीपदान व दीपपूजा केले जाते, तर त्याचीच आपण आज माहिती पाहणार आहोत. तर ही माहिती जाणून घेण्यापूर्वी चॅनलला कृपया सर्वजण सबस्क्राईब करा. चातुर्मासातील पहिली अमावस्या म्हणून आषाढ अमावस्या साजरी केली जाते. ही अमावस्या अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आषाढ अमावस्येला दीपपूजन केले जाते. या अमावस्येला दीपान्वित अमावस्याही म्हणतात. तर सगळीकडे हा दिवस गटारी अमावस्या म्हणून साजरा केला जातो, परंतु अमावस्या उदयतिथीनुसार रविवारी आहे. आपल्याकडील सण, उत्सव, व्रतवैकल्य यांना शास्त्रीय आणि नैसर्गिक आधार आणि महत्त्व आहे. चातुर्मासाच्या काळात पचायला जड असलेला आहार आपण खात नाही, प्राचीन अशी प्राचीन मान्यता आहे आणि परंपराही आहे. या दिवसापासून निशब्द आहार टाळावेत हा सांगणारा आषाढी अमावस्या म्हणजेच गतहारी अमावस्या. तर ह्या वर्षी दीप अमावस्या ही चार ऑगस्ट दोन हजार चोवीसला साजरी केली जाणार आहे. अमावस्या प्रारंभ हा शनिवारी म्हणजेच तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होणार आहे. तर दुसऱ्या दिवशी म्हणजे चार ऑगस्ट रविवारी सा संध्याकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांनी अमावस्याची समाप्ती आहे. तर आपल्याला दीपदान हे चार ऑगस्टला म्हणजे रविवारी करायचं आहे. तर ह्या दीप अमावस्याचे काय महत्त्व आहे? तर ह्या दीप अमावस्याचे शास्त्रीय तसेच धार्मिक महत्त्व आहेत. दर्श अमावस्येला आपण दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे चांगल्या वाईट आपण दिव्याला विशेष महत्त्व देतो. मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जा जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मीयांचा अत्यंत प पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते. पावसाळ्यात कमजोर झालेल्या पचनक्रियेला देखील चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही दीप अमावस्या दिव्यांच्या माध्यमातून प्रेरणा देऊन जाते. तसेच ह्या दिवशी पितरांच्या स्मरणार्थ आपण एक दिवा पितरांनाही समर्पित करतो. त्यामुळे पितरांना मुक्ती मिळते व आपलाही पितृदोष नाहीसा होतो.
तर दीपपूजन कसे करावे ह्याची माहिती आपण जाणून घेऊया. तर दीपपूजन कर करण्याआधी आपण घरातील सर्व पितळाचे, चांदीचे दिवे, जे दिवे असतील आपल्या इथे ते स्वच्छ घासून पुसून स्वच्छ करावे. नंतर पाटावर स्वच्छ कापड पसरून दिव्यांची मांडणी करावी. तसेच पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी काढावी. दिव्यामध्ये तुम्ही तिळाचे किंवा तुपाचे दिवे लावू शकता. जर नसेल तर आपल्या साधे दिवे, तेलाचे दिवेही तुम्ही करू शकता. व नंतर ते दिवे दिवे प्रज्वलित करावे. या दिव्यांना फुलं, नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. ब भरपूर ठिकाणी कणकेचे किंवा मातीचे दिवे लावूनही ही अमावस्या साजरी केली जाते. बऱ्याच ठिकाणी त्याचे गोडाचे पुरणाचे दिंड बनवूनही केले जातात. दीपपूजन झाल्यानंतर एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र असा आहे की दीप सूर्याग्नी रूपस्तव तेजस तेज उत्तमम गृहांना मकृतः पूजा सर्व कामप्रदो भव असा मंत्र म्हणून दिव्याची प्रार्थना करावी. ह्या मंत्राचा अर्थ असा आहे की हे दीपदेवा, तू सूर्यरूप व अग्निरूप आहेस, तेजामध्ये उत्तम तेज आहेस, माझ्या पूजेचा स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. तर हा मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, जेणेकरून तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन त्या दिवशी म्हणू शकता. तसेच ह्या दिवशी लहान मुलांचेही त्या दिव्याने औक्षण केले जाते. असे केल्याने मुलांवरचे संकट दूर होते, आयुष्यातही नवी उमेद, शक्ती, ऊर्जेने उ उजळून निघते व मुलांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून ह्या दिवशी लहान मुलांचेही औक्षण केले जाते. तर अशी ही साधी सोपी पूजा आहे. तर सर्वांनी ह्या दिवशी नक्की दीपपूजा व दीपदान करायचे आहे. अशी ही छोटी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक व शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.